नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे चिप्स. बनवायला एकदम सोपे आहेत. गरमागरम बनवणे आणि गरमागरम खाणे असा आजचा प्रकार असणार आहे. तर येथे आपण चार रताळे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यांना स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याची साईड आपण कट करून घेऊयात सर्वप्रथम, जेणेकरून आपल्याला त्याला खिसायला सोपं जाईल. आता एका किसणीच्या मदतीने चांगले गोल किंवा लांब आपल्या आवडीनुसार आपण त्याचे काप करून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे आपण केळीचे चिप्स बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. साल जर हवी असेल तर ठेवू शकता, नसेल आवडत तर तुम्ही त्याची साल काढून त्याचे चिप्स बनवू शकता. आता या चिप्सला आपल्याला अजिबात तळायची गरज सॉरी वाळवायची गरज पडणार नाही. एकदम गरमागरम तेलामध्ये आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी असे चिप्स पडतायत, दिसायलाही किती सुरेख दिसतायत. साईडने लाल कलर आणि आतमध्ये पांढरा कलर. आता इतके सगळे चार रताळ्याचे चिप्स बनवून तयार झालेले आहेत. तेलही चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता. आता त्यामध्ये आपल्याला रताळे सोडून घ्यायचे आहेत. हे चिप्स चांगले तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत बुडबुडे आहेत तोपर्यंत आपल्याला त्यांना तळायचं आहे. जसजसे ते बुडबुडे कमी होतील त्यानंतरच आपल्याला त्यांना काढून घ्यायचं आहे. जर आधीच काढून घेतलं तर मग ते सादळल्यासारखे होतील आणि ते खायलाही चांगले लागणार नाहीत. यासाठी चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला त्यांना मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. आधी हाय फ्लेम ठेवा आणि नंतर मग त्याला थोडंसं मीडियममध्ये करा, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जातील. नाहीतर एकदम गरम गरम तेलात टाकल्याबरोबर तसंच जर गॅस ठेवला तर ते करपून जाण्याची शक्यता जास्त असते. यासाठी आधी गरम तेलात टाकायचं, नंतर थोडासा गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आणि बघू शकता तेलातले बुडबुडे चांगले कमी झालेले आहेत आणि आपले चिप्सही थोडेसे सुकल्यासारखे दिसत आहेत, म्हणजे ते चांगलेच आपले कुरकुरीत झालेले आहेत. सो आता यांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरमागरम बनवायचं आणि खायचं. जर एखाद्या दिवशी उपवास असेल तर मस्त प बनतात आणि चवीलाही छान लागतात. सो एक वेळेस नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या चिप्सना आपण काढून घेऊयात. दिसायला तर सुरेख दिसत आहेत, काढून घेऊयात आता त्याला आपण. बघू शकता छान अशी आपली हे चिप्स तयार झालेले आहेत. यांना काढून घेऊयात.
अशा प्रकारे एक वेळेस नक्की बनवून बघा. एखाद्या वेळेस काहीतरी नवीन प्रकार बनवून खाणं मजेशीर असतं. आता बघू शकता मस्तपैकी हे बनवून तयार झालेले आहेत आणि आवाजही किती छान येतोय, म्हणजे चांगले असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता यावर आपल्याला चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आहे. आपण उपवासासाठी बनवतो यासाठी, आणि त्यामध्येच आपल्याला चवीनुसार उपवासाचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि दोन्हीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर एरवी बनवत असाल किंवा उपवासासाठी नसाल बनवत तर मग त्यामध्ये चाट मसाला आणखीन दुसरे मसाले मिक्स करून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे आपले रताळ्याचे चिप्स बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता मस्तपैकी हे बघा चांगले प्रकारे तुटले जात आहेत. धन्यवाद.